हॅलो, तर इकडं आता गौरांची आंघोळ झालेली आहे आणि गौरांचा थांब आकर ते बा आली आली पोरं लवकर घे. आणि गौरांचा इथं नाश्ता चालू आहे जबरदस्तीवाला. पटापट भरवते. सव्वा दहा वाजलेत, पूजा झाले मस्त, तिकडं बघू शकता. आता गौरांश जाणार बाहेर खेळायला फ्रेंडसोबत है ना. मग बाकीचे काम करून घेते. अजून बेड वगैरे सगळं आवरायचं बाकी आहे, त्याला पहिला भरवून घेते पटकन. हॅलो, गुड आफ्टरनून. कशा आहात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर दुपार झालेली आहे, दुपार म्हणजे व्लॉग करायला भेटलाच नाही. मग अशी आईंनी आणि मी मिळून कोलंबी साफ करून घेतली. तर आईने आता कालवण टाकलं आहे आमच्यासाठी, खिचडी भात या लोकांसाठी, मग कालवण कोलंबीचं. असं माझं आत्ताशी काम झालं आहे आणि गौरांशला बघत बघत सगळं काम चाललं, कारण मग तो मस्ती बिस्ती जे चालू असते मग ते बघायला लागते भांडणं बिंडणं होण्यापेक्षा. काय
पाहिजे
कुठून आणू कॉक तुला?
कशाला बी.
हा एक हा एक दिलेला घालवलायस आणि आता कॉक पाहिजे सारखा, त्याला कॉक घेऊन द्यायचं है ना. सँडल घाल जा पहिला, त्यांनी चप्पल घातले बघ. गौरान सँडल घाल. बिलकुल सँडल घालायला मागत नाही. थोड्या वेळात मला व्लॉगसुद्धा अपलोड करायचं आहे, थंबनेल बनवायचं. थंबनेलसुद्धा बनवलेला नाही आहे मी. थंबनेल बनवून व्लॉग अपलोड करेल. आणि भयंकर गरम होते, थंडी तर निघूनच गेले, काय थंडीचा थ पण नाही राहिला. एवढी मरणाची गरमी होते ना का काय सांगायचं, खूप बेकार गरम होते. हां, तर मग दुपारी गौरांग जेवून वगैरे घरात घेतलं त्याला, जरा थांबला. चार वाजले तसा निघलाय बाहेर आणि त्याच्या पहिऱ्यावर बसायला लागते. एकदम सँडल नाही घातली, काय नाही घातली आणि असाच खेळतोय. एवढं मस्ती करतो ना, त्याच्यामुळे जरा त्याचं त्याला बघायला लागतं बाहेर. गौरांश, गौरांश ते कुठं आहे गौरांश? थांबा जरा बघून आलो. तर इथं चपातीचा पीठ मळून झालेला आहे, चार पाच सहा चपात्यांचा. आणि इथं माझ्यासाठी मी भाकरींचं एक भाकरी. आणि दरवाजा खोला, थांबा मी खोलते. कोण आलंय काय माहिती. तर आता वाजलेत संध्याकाळचे सव्वा सात आणि मला व्लॉग स्टार्टच करायला भेटत नाही, म्हणजे कंटिन्यूच करायला भेटत नाही नीट, कारण गौरांच्या पाठीत चाललेला आहे माझा दिवस पूर्ण. त्याला बघायचं नुसतं एक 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 म्हणजे तिकडच्या दरवाजातून येते येते परत इकडच्या दरवाजातून जाते. झाले ना, परत इकडून येते, परत इकडून जाते. थांब शोधते मी जरा, थांब.
एवढं येड लावले ना मला, काय सांगू तुम्हाला.
कोणाला येड लावलं?
मला गौरांशने.
कोणी नाही लावलं.
हां, मग तू नाही लावलं मग कोणी लावलंय?
टीचरनी सांगितलंय.
नुस येच ये नाही नुसतं ह जरी खेळायला गेला तरी मम्मी मला येते घेत नाही, मग असेच करतात, मग तसंच होतंय. झटक. तर थोडंसं दिवाळीची दिवाळीची वही एक संपता संपत नाही, लय कंटाळा आला बाबा. थोडासा अभ्यास बाकी आहे, तो सोमवारपर्यंत करून कशी तरी देणार ती वही.
झ
बस झालं.
झ
आता तर नंबरची सुद्धा म्हणजे इच्छा नाही होत खरं सांगायचं तर, कारण पहिला गेल्या वर्षी असं वाटायचं झटक, गेल्या वर्षी असं वाटायचं की चला नंबर येईल तर चांगलं चांगलं बनवावं असं तसं, पण यावर्षी काही इच्छा नाही आहे तेच म्हणजे आता तर ते कार्ड बनवायला सांगितलेत, पुट्ट्याचे कार्ड बनवायचे छोटे छोटे, ए छोटे छोटे कार्ड बनवायचे आणि त्याच्यावर अ आ ए म्हणजे अ ते ज्ञपर्यंत लिहायचं.
झ ट झ ट झ झ ट क. खाली काय?
गौरांश हे पकड आणि ही सगळे लिहून टाक. ही बघ हे इथपर्यंत. आणि ते सगळं अ ते ज्ञ, अ आईपासून ज्ञपर्यंत, परत एक ते दहा आणि वन टू टेन असं.
प प प मम्मी प मम्मी प ए मम्मी प ए मम्मी प ए मम्मी प
हं चलली गौरांश पटकन, लय वैताग आणलं मला गौरांशने. तर ते सगळं बनवायचं सोमवारपर्यंत.
पेन्सिल मम्मी पेन्सिल मम्मी
एवढे आहेत ना, अरे बाबा बाबा, त्या अ आईपासूनच किती सदतीस का अडतीस काहीतरी होतात ते, तेवढं बनवायचं आहे.
मम्मी पेन्सिल दे.
आणि मग वन टू टेन ते दहा आणि हे दहा असे ते वीस म्हणजे प चाळीस पन्नास साठ सत्तर ऐंशी ऐंशी तरी ते एवढे एवढे कार्ड बनवायचे आणि मग त्याच्यावर लिहायचं आहे. लय डोक्याला ताप आहे बाबा. यांच्यापेक्षा जास्त आम्हाला अभ्यास येतो, कारण ही वहीसुद्धा काय लिहून द्यायची, मग त्यांनी लिहायची, मग सजावट करायची,
ब हा काय
लयच. तर आईने सुद्धा मग अशी भेंड्याची भाजी बनवली आणि गेल्यात आता राऊंड मारायला.
हा काय
मला आईला सुद्धा फोन करायचा आहे, पहिला मी जेवण घेणार आहे.
महा
साडेसात वाजले, माझा टाईम झाला, भूक लागले. यांचंसुद्धा किचनमध्ये काय काय चाललं आहे, भजी बनवून आणलेली आहे आता भेंडीची. तर मला नाही भेंडीची भजी आवडत, तर गौरांशने खाल्ली.
महा
गौरांश घे लवकर, बघ किती पानं राहिली तेवढी आणि लिहूनच ये दोन अक्षर शब्द लिहून काढ.
पाय
उठ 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 पटकन.
हो
आता फक्त मराठीचं तेवढं राहिले बस. तर मला व्लॉगच म्हणजे घेता येत नाही, कसा काय घेऊ. गौरांची मस्तीच एवढी वाढले ना की मला व्लॉगच म्हणजे काय शूट करू, एकदम डोक्याला टेन्शन आलं.
मम्मी चालू.
आणि त्याच्यात तीन दिवस सुट्टी आले लगातार. शेफ सागर पाटील हे काय ठेवलंय डब्बा याच्यात?
तुला काहीतरी बनवायला ठेवलंय, मी चाललो जिमला.
काय बनवायला टाकलंय?
तुझ्यासाठी कांद्याचा पोला.
मला बटाट्याची भाजी पाहिजे होती, पण बटा बटाटेच नाही आणली.
तुला तुला कांद्याचा पोला आवडतो का? असं लाफा देईल ना मग. तुला कांद्याचा पोला आवडतो म्हणून मी कांद्याचा पोला माहिती असतं तर पीठ पीठ होतं, मी तुला बटाट्याची भाजी केली असती मग.
मला वाटलं जेवायला बसणार आहात का तुम्ही आता? बटाटा नाही आहे ना पण मग मी तर कधीच कधीच सांगितलं असतं.
मी हाणला असता ना, त्यात काय एक किलो बटाटे नाही आणू शकत का मी? एवढं गरीब आहे का?
अरे बाबा, आता वाजलेत साडेसात आणि आता जिमला जायला. नाकात बोट. हा वा, छान दिसताय.
धुणार ना आता बोट बोट काढू नको का?
हा नाही, याच्यातच व्हिडिओमध्येच यायचं. छान दिसताय तुम्ही. चला ऐकतेच. चला, याचं पटकन अभ्यास घेते आणि मी जेवून घेते पहिला. तर गौरांचं म्हणणं काय आहे इकडे आहे ना,
काय रे बाल्या?
गौरांचं मी बोललो देवाने मला कसा पोरगा दिलाय, गौरां ऐकतच नाही.
हम्म.
मग पहिला देवाला वाटलं की गौरांश छान आहे म्हणून तो तुम्हाला दिला.
हम्म. हम्म.
आणि
ए छान नाही चला त्यांनी
पहिलं वाटलं ना,
हम्म.
आधी ते- ते- प- प- त्यांनी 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 ट्राय करून बघितलं, मग मग छा- छान मुलगा होता.
आता पता पता ट्राय करून बघितलं.
हम्म.
मग ना ते मी मोठा झालो ना, मग मी छान मुलगा नव्हता ते मग ते मग त्यांना सांगितलं आणि त्यांनी
हम्म.
इकडं बघ हातात काय.
मला शुभेच्छा दिल्या.
हा, आणि येडा मुलगा झाला त्याचा. गौरांश पाट सागर पाटील नाव तर झालं ना, म्हणून येडा झालाय. त्याचं नाव आहे आजपासून चिंट्या. त्याला बोलायचं चिंट्या.
ते गॅसचा काय प्रकार आहे? गॅस का चालू ठेवलेला तुम्ही?
गौरांचे गॅसचा बटन चालू ठेवायला.
हा
छोट्या पोरांनी जायचं असतं का गॅस जवळ?
बघ, कुठं कुठं नाही जायचं तुला सांगितलंय मी. काय काय गोष्ट नाही करायची सांग.
सांगितलंय ते ऐकत नाही.
काय काय गोष्ट नाही करायची.
पप्पा एकदम फुल मूड मध्ये आलेत मारायचे.
घ्यायचं इथं
पहिला देवाच्या इथे नाही जायचं. काय काय सांगितलंय?
जे पहिलं देवाच्या इथं नाही जायचं, जायचं इथं नाही जायचं, मग आजची नाही करायचे, अभ्यास करायचा.
हा हा.
No, no, uh, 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 मी नाही बोलणार.
तर आता अकरा वाजता आमचे बिझी मॅन जातील आंघोळीला, है ना? का अजून टाइम आहे?
नाही, आता चाललं फक्त जरा अंगठ्यात घाण आहे का थोडीशी बघणार आणि निघून जाणार आणि घासून घासून आंघोळ करणार.
गौरांश तर मस्त डाराडूर झोपलाय. मच्छर झाले कधी बांधणार आहेत?
आता लगेच पाय चेक करणार मच्छर.
मच्छर चावतील ना, जा ना लावा.
चाललो लगेच.
तोच लावत होता, मला बोलते मी लावते, मी लावतोय, मला येते लावता. म्हणून तुला जमणार नाही. करून करून झोपला. दुपारी नाही झोपला की आता छान झोपतो. आई तिकडं ओटा पुसतात. झालेलं आहे सगळ्यांचं जेवण. हॅलो
हॅलो,
हॅलो
हा बोला, कोण?
बायको.
काय तो
काय ग बायको?
बायको आहे चालेल.
हम्म.
किती तारखेला चालले तुम्ही?
सोळा सोळा की रात को निकलेंगे.
वा वा, म्हणजे मी यायच्या टायमिंगलाच चालले का तुम्ही?
याच्याकडे चौदा तारखेला तू मग त्यानंतर जाणार.
हा, मग मी यायच्या टायमिंगलाच जाणार बोले.
कशाला येते हा दोन दिवस
आणि शाळा.
राहणार. मेरे पोऱ्याची शाळा है.
हा. चलो, आता मी जरा पाच दहा मिनटं टाइमपास करणार. जर ये लवकर गेले आंघोळीला तर ठीक, नाहीतर मग मी जाऊन झोपणार. काल तर बारा नंतर बोले मी येतो झोपायला, मी येतो झोपायला, आणि साडेबारा वाजता त्याच्या म्हणून मी जाऊन झोपले ती मस्त दाराडूर गौरांजवळ. आणि हे आपले साडेबारा वाजता आले. त्याच्यामुळं मी आता थोडा वेळच जागणार आहे, दहा पंधरा मिनटं. माझं व्लॉगसुद्धा अपलोड करते. अपलोड नाही, काय बोलतात त्याला, अपलोडच ना?
अपलोड करून त्याला अपलोड करून त्याला शेड्यूल कर.
अपलोड नाही नाही अपलोड नाही हो, म्हणजे व्हिडिओ नाही, एडिट करून सेव्ह, एडिट करून सेव्ह करून घेते.
शेड्यूल
हां, आणि मग हां
असं असं नाही
हां मग नंतर झोपणार. चलो बाय बाय, भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye bye
इकडं तोंड दाखवा जरा गोर गोर.
bye bye.
Bye bye.